मध्यवर्ती बसस्थानक परिसरात धनश्री पाटील या महिलेची सोन्याचे दागिन्यांची पर्स लांबवणार्या दोघींना शाहूपुरी पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली आहे. शुभांगी पवार आणि मंजुळा पवार अशी त्यांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचे 6 तोळे वजनाचे 5.5 लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केलेत. भुदरगड तालुक्यातील मडिलगे मूळगाव असणाऱ्या धनश्री पाटील या नोकरीनिमित्त मुंबईत राहतात. 2 दिवसांपूर्वी त्या कामानिमित्त कोल्हापूरला आल्या होत्या. दरम्यान गुरुवारी सकाळी 9च्या सुमारास त्या मध्यवर्ती बसस्थानक परिसरात आल्या असताना धनश्री पाटील यांची सोन्याचे दागिने असलेली पर्स अज्ञातांनी लांबवली होती. या प्रकरणी धनश्री पाटील यांच्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शाहूपुरी पोलिसांनी अवघ्या 24 तासात या चोरीचा छडा लावत कराडमधील शुभांगी पवार आणि मंजुळा पवार या दोघींना अटक केली आहे. त्यांच्याकडून 5.5 लाख रुपये किमतीचे चोरीचे 6 तोळे वजनाचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केलेत. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव, पोलीस उपनिरीक्षक अनिकेत कुंडले, अंमलदार भैरू माने, दयानंद पाटील, मिलिंद बांगर, चंद्रशेखर वाटुगे, बाबा ढाकणे, सुशीलराज गायकवाड, सनीराज पाटील, राहुल पाटील, महेश पाटील, रवी आंबेकर, गौरव शिंदे, आशिष पाटील, शीतल गुरव, सोनाली चव्हाण, मेघा गोंधळी, अश्विनी काळे, भाग्यश्री राव, प्रज्ञा पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतलाय.